BSE प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता BSE, the power of vibrance.
नमस्कार. BSE प्रस्तुत बंदा रुपया, आपला पैसा आपली गुंतवणूक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. म्हणजे याची सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे भारत अमेरिका ट्रेड डील ते झालेलं आहे, काल अनाऊन्समेंट झालेली आहे आणि मुळातच जो रेसिप्रोकल टॅक्स 25% होता तो 18%वर आणला आहे आणि हा टॅक्स पाकिस्तानपेक्षाही कमी असं त्यांनी म्हटलेलं होतं. त्यानंतर बाय अमेरिकन थोडे पॉलिसी त्यांचं एक दिसतंय आणि आपल्याला जे ऑइल आहे ते रशियाकडनं आता घेता येणार नाही, ते व्हेनेझुएलाकडनं आणि अमेरिकेकडनं घ्यावं लागेल. बरीच वैशिष्ट्य आहे त्याच्यामध्ये. पण गेले 8 महिने जे आपण टॅरिफ डील म्हणत होतो, आपल्या कार्यक्रमातही आपण सारखी चर्चा करत होतो, ते काल झालेलं आहे. काल माननीय पंतप्रधानांनी ट्रम्प यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चाही केलेली आहे. मार्केट आपण बघितलं, गिफ्ट निफ्टी काल आधीच खूप वरती आहे, आज मार्केट सुरू होण्याची अनेक जण वाट बघतायत आणि या सगळ्या परिस्थितीवर आपण नजर ठेवणार आहोत. आणि आज दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे ते म्हणजे टॅक्सेशन. बजेटमध्ये, अर्थसंकल्पामध्ये जे टॅक्सेशनबद्दल ज्या नवीन तरतुदी आहेत काय आहे तेही आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत आहेत Bhalchandra Joshi sir, CEO the wealth company, आणि आपल्यासोबत आहेत सिद्धेश मयेकर, सनदी लेखापाल. जोशी सर, स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. आपण यापूर्वीही ट्रेड डीलबद्दल बोललेलो होतो, फायनली ते झालं. आणि जर आपण पूर्ण ही साखळी बघितली घटनांची, एक तर आपल्याला युरोपियन युनियनबरोबर जे फ्री ट्रेड ॲग्रीमेंट झालं, त्यानंतर आपला अर्थसंकल्प आला आणि काल हे डील, इन टोटॅलिटी आपण कसं बघता याच्याकडे?
खरं सांगायचं तर आजचा दिवस खरंच खूप रिलीफ देणार आहे, कारण एक बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच महिन्यांनी ही ट्रेड डीलची अनिश्चितता संपुष्टात आली आहे. आणि ट्रेड डील जर तुम्ही बघितलं तर चांगलं ट्रेड डील झालेलं आहे असं आपण म्हणू शकतो. आणि ह्या अस्थिरता निघून गेल्यामुळे काय होईल, आता कॉर्पोरेट कंपन्या ज्या आहेत ज्यांचे US संबंधित प्लॅन होते, जे गेले 8-10 महिने ते काही इम्प्लिमेंट करू शकत नव्हते, ते इम्प्लिमेंट करू शकतील.
हो
एक वातावरणामध्ये जी पॉझिटिव्हिटी हवी असते, म्हणजे EU trade deal झालं, त्याला मदर ऑफ ऑल डील्स आपण म्हटलं.
हो
आपलं बजेट एक अतिशय उत्तम प्रकारे दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी बजेट अतिशय चांगलं होतं आणि आता त्यावरती ट्रेड डील झालं.
हो
निश्चित गेल्या 15-20 दिवसापूर्वी जर तुम्ही बघत असाल तर मार्केटमध्ये थोडीशी निराशा होती, मरगळ होती, निराशा होती, पुढे काय होणार ह्याच्याबद्दल क्लॅरिटी नव्हती.
मरगळ होती एक. हां,
आणि अशा परिस्थितीमध्ये मार्केटमध्ये थोडंसं असं वाटत होतं की दीर्घकालीन काय करायचं. पण आता जर बघितलं तर तो गेल्या 8 दिवसामध्ये हे कम्प्लीट वातावरण चेंज होऊन पॉझिटिव्हिटी क्रिएट झालेली आहे आणि त्याचा मार्केटवरती इम्पॅक्ट कसा होईल, त्याचा आपल्या गुंतवणुकीवरती कसा इम्पॅक्ट होईल, कॉर्पोरेट अर्निंग्जवरती काय फरक पडेल, एक्सपोर्ट्स आता बघितलं तर रुपी इमिजिएटली 1% वरती गेलाय.
बरोबर आहे. हो
तर सगळ्या दृष्टीने आजची सकाळ मी अगदी निश्चितपणे सांगू शकतो स्टॉक मार्केटसाठी, कॉर्पोरेटसाठी, बॉन्ड मार्केटसाठी, करन्सीसाठी ही निश्चित एक आशादायक सुरुवात असं आपण म्हणू शकतो.
हो
फक्त आज एक्सपायरी आहे त्यामुळे प्रॉफिट बुकिंग पण होण्याची शक्यता आहे.
हो
इफेक्टिव्हली मार्केट आज कुठे एंड होईल हे आपल्याला माहिती नाही, पण पॉझिटिव्ह डायरेक्शन मार्केटने निश्चित घेतलेली आहे असं आपण आजच्या सकाळी म्हणू शकतो. आणि happy days are here again असं जर म्हटलं तर वावगं होणार नाही.
हो, खरं आहे. Happy days are here again हे कानाला संगीत वाटतं. सर, तुम्ही म्हणाल तसं की इलेक्ट्रॉनिक्स आहे, फार्मा आहे, टेक्स्टाईल्स आहे, जेम्स ज्वेलरी, मशिनरी आणि ॲग्रिकल्चर हे एवढे आपण एक्सपोर्ट अमेरिकेत करतो.
अगदी.
त्यांनी काही गोष्टी म्हटलेल्या पण आहेत. जसजसं ते डील पूर्ण आपल्याकडे स्ट्रक्चर येईल त्याच्याबद्दल आपण बोलूच. तुमच्यासाठी बरेच प्रश्नही आहेत, प्रेक्षकांचेही आहेत. आता सिद्धेशकडे वळूया. सिद्धेश, अर्थसंकल्प सादर झाला, त्याही चर्चेत तुम्ही सहभागी होतात.
हो.
एक तर टॅक्स कंपायलेशन आणि फायलिंग रिलेटेड ह्यात काय काय बदल आहेत? कारण छोटे जे आपल्यासारखे टॅक्स पेयर असतात त्यांना हेच असतं की बाबा कुठलंही लेटर माझ्याकडे इन्कम टॅक्सचं येऊ नये, साधं लेटर असलं तरी आपल्याला एक थोडीशी घबराट होते. तर ह्या टॅक्स कंप्लायन्स आणि फायलिंग रिलेटेड काय बदल या बजेटमध्ये दिसला?
यावर्षी आता असं झालेलं आहे की एक तर नवीन इन्कम टॅक्स ॲक्ट जो आहे तो यावर्षीपासून 1 एप्रिलपासून ॲप्लिकेबल होईल आणि त्याचं घोषणा तर आधीच झाली होती, संसदेमध्ये तो पाससुद्धा झालेला आहे.
हां, हो,
त्याच्याशी रिलेटेड रूल्स जे आहेत ते अजून आलेले नाही आहेत, पण अर्थमंत्र्यांनी आत्ता आपल्याला अश्युरन्स दिलेला आहे की लवकरच नवीन रूल्स आणि त्याचबरोबर नवीन इन्कम टॅक्सचे फॉर्मसुद्धा घोषित केले जातील.
अवेलेबल होतं. हो
आणि ते जे फॉर्म असतील, अर्थमंत्र्यांचं म्हणणं आहे की ते अजून सोपे केले जातील, जेणेकरून सर्वसामान्यांना स्वतःहून रिटर्न फायलिंग करायला शक्य होईल. या पलीकडे जाऊन टॅक्स रेट्समध्ये काही बदल नाही आहेत आणि ते तसंही थोडं अपेक्षितही होतं, कारण मागच्याच वर्षी फार मोठ्या प्रमाणात बदल केले होते, मोठी सवलत दिली होती, त्यामुळे त्याप्रमाणे तरी तसे काही अपेक्षित बदल नव्हते आणि नवीन काही सवलती दिल्या गेलेल्याही नाही आहेत.
हो,
पण काही छोटे मोठे चेंजेस केलेले आहेत, जसं की ज्यांचं बिझनेस इन्कम आहे आणि ज्यांना ऑडिट ॲप्लिकेबल होत नाही त्यांच्यासाठी 31 जुलै ही जी रिटर्न फायलिंगची तारीख होती तिथे एक महिना वाढून 31 ऑगस्ट करण्याचं घोषित करण्यात आलेलं आहे.
हां,
त्यामुळे एक महिन्याचा अधिक कालावधी मिळेल अकाउंट्स बनवण्यासाठी.
बरोबर आहे.
त्याचबरोबर रिवाईज रिटर्न फायलिंगची तारीख जी 31 डिसेंबर होती, तर 31 डिसेंबर हे तारीख अगदीच 30 सप्टेंबर, 31 ऑक्टोबरपर्यंत रिटर्न फाईल झाले की लगेच 1-2 महिन्यामध्येच ती तारीख यायची. त्यामध्ये काही गोष्टी जर TDSचं क्रेडिट नवीन आलं असेल तर ते घेता यायचं नाही, जर त्यानंतर काही आलं तर.
हो.
तर तो पिरियड वाढवून 3 महिन्यांनी 31 मार्च केला गेलेला आहे. फक्त जर 31 डिसेंबरनंतर रिटर्न फाईल केलं, रिवाईज रिटर्न जर फाईल केलं तर ॲडिशनल फी लागणार आहे, पण तीसुद्धा नॉमिनलच आहे. त्यामुळे ती एक चांगली संधी देण्यात आलेली आहे. दुसरी गोष्ट आहे अपडेटेड रिटर्न. अपडेटेड रिटर्नमध्ये एक चांगला बदल केला आहे की रिअसेसमेंट म्हणजे पुन्हा जर असेसमेंट चालू झाली तर अपडेटेड रिटर्न फाईल करता यायचं नाही.
हो.
तर ती एक संधी परत देण्यात येणार आहे की अपडेटेड रिटर्न फाईल करता येईल ॲडिशनल टॅक्स भरून आणि असेसमेंट प्रोसिडिंग्स ज्या आहेत त्या या अपडेटेड रिटर्नच्या प्रमाणे चालवल्या जातील.
बरोबर आहे.
त्याचप्रमाणे एम्प्लॉयर्स म्हणजे बिझनेसेसना एक छोटासा रिलीफ देण्यात असा आलेला आहे की PF आणि ESICचं कॉन्ट्रीब्युशन हे जर त्याच्या ड्यू डेटप्रमाणे नाही भरलं तर याआधी डिडक्शन मिळायचं नाही.
हो.
पण आता त्यांना एक छोटा रिलीफ असा दिला आहे की इन्कम टॅक्स रिटर्नच्या ड्यू डेटपर्यंत जर ते त्यांनी पेमेंट केलं तर त्याचं डिडक्शन घेण्यात येईल.
हो. बरोबर आहे.
त्यामुळे तो एक चांगला फायदा देण्यात आलेला आहे असं म्हणू शकतो आपण.
बरोबर आहे. सिद्धेश आणि जोशी, जर तुम्ही ॲग्री कराल की जेव्हा टॅक्स रिटर्नची डेट पुढे जाते तर पूर्वी परीक्षेची तारीख पुढे गेल्यावर थोडा जो आनंद व्हायचा की बाबा अभ्यासाला आणखीन दिवस मिळतील, पण यामध्ये एक इन्कम टॅक्सवर डिपार्टमेंटने हे केलेलं की जो रेग्युलर भरतोय, प्रामाणिक करदाता आहे, त्यांना त्यांनी खूपसं अभयदान म्हणा किंवा एक हे दिलेलं आहे. जोशी सर, या डीलमध्ये एक त्यांनी ट्रम्पने असंही सजेस्ट केलं की ह्या सगळ्या मूव्ह आहेत त्याच्यामुळे रशिया युक्रेन युद्धही थांबेल, की हा सुद्धा मोठा दिलासा जगाला ठरला की किती वर्ष ते युद्ध हे चालू आहे. सर, आपल्या मूळ विषयाकडे तर प्रश्न भरपूर प्रेक्षकांकडनं पण आलेले आहेत. एक तर तुम्ही येता आम्ही काल डिक्लेअर केलं होतं तर SIP बद्दल लोक विचारतात की SIP आपण सर्व इच्छापूर्ती आपण तुम्ही म्हणता, आता SIPचा प्रवास या सगळ्या याच्यानंतर किती सुखकर होईल किंवा समृद्धीकडे नेणार होईल, काय वाटतं आपल्याला?
अगदी अगदी करेक्ट. बघा, SIP हा माझा आवडता विषय आहे आणि आपला पण आवडता विषय आहे, कारण आपण काय म्हणतो SIP बद्दल की SIP ही आपल्या फायनान्शियल प्लॅनिंगमधलं ब्रह्मास्त्र आहे. म्हणजेच काय, तर सर्व इच्छापूर्ती. आपण का फायनान्शियल प्लॅनिंग करतो? कारण आपली आपल्या कुटुंबाची जबाबदारी पूर्ण करण्यासाठी आपल्याला काही टार्गेट्स ठेवलेली असतात. आपण मुलांच्या शिक्षणाचं टार्गेट असतं, त्यांच्या लग्नाचं टार्गेट असतं, घर घ्यायचं असतं, फॉरेन ट्रॅव्हल करायचं असतं. हे प्रत्येक आपलं फायनान्शियल गोल आहे. गोल्स वेगवेगळी आहेत, पण त्यासाठी सोल्युशन एकच आहे आणि ते म्हणजे SIP, सर्व इच्छापूर्ती. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे काय याचा अर्थ की आज धरून चला की तुमचं उत्पन्न 1 लाख रुपये आहे, तर सगळ्यात पहिला नियम आपण काय सांगतो की उत्पन्न वजा जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट, उरलेल्या पैशातून खर्च.
हो. हो. हो.
हा आपण कायम सांगतो की विनिंग फॉर्म्युला आहे. म्हणजेच काय, खर्च कमीत कमी करा, इन्व्हेस्टमेंट जास्तीत जास्त करा. म्हणजे जास्ती इन्व्हेस्टमेंट ही तुमच्या टार्गेट्स अचीव करण्याच्या प्रक्रियेला गती देईल. आणि दुसरं म्हणजे जर तुम्ही शांतपणे बसून दर महिन्याला प्लॅनिंग केलं की आता माझ्या आयुष्यातले कोणते टप्पे महत्त्वाचे आणि ह्या सगळ्या गोल्समधलं सगळ्यात महत्त्वाचं गोल हे रिटायरमेंट प्लॅनिंग.
हो.
त्यामुळे तुम्ही जर 25 वर्षाचे असाल आणि हा कार्यक्रम बघत असाल तरी पण तुम्हाला हाच विचार करायला पाहिजे की किमान त्या आपल्या ओव्हरऑल पैशातले 10% पैसे आपल्याला रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी करायचे आहेत. 25व्या वर्षी तुम्हाला 35 वर्ष मिळतात.
हो.
त्यामुळे तुमची रिटायरमेंट प्लॅनिंगची अमाऊंट 60व्या वर्षी तुम्हाला अगदी सिग्निफिकंटली मोठी अमाऊंट मिळू शकते.
बरोबर आहे.
त्याचबरोबर लग्न आहे, घर घेणं आहे, संसार आहे, त्या सगळ्या प्रत्येक गोष्टीसाठी एक एक जर SIP चालू केली, आणि नुसती SIP चालू करून चालत नाही शैलेश. काय होतं, मी आता गेले 3 आठवडे बघतोय, मला जास्तीत जास्त मेसेजेस SIP चालू करू, बंद करू, काय करू.
हो.
आणि ह्या पिरियडमध्ये ज्यावेळी मार्केट चांगलं चाललेलं नसतं, खूप मार्केट खाली जातं, त्यावेळी लोक घाबरतात आणि SIP बंद करतात.
हो.
या पिरियडमध्ये जास्तीत जास्त SIP बंद होतात गेले 30 दिवसामध्ये आपण जर बघितलं तर. पण ही चूक होते आपल्या सर्वसामान्य गुंतवणूकदाराची, कारण मार्केट ज्यावेळी खाली येतं ना त्यावेळी तुम्हाला युनिट्स जास्ती मिळतात. मी एक छोटंसं कॅल्क्युलेशन सांगतो.
हो.
10,000 रुपयाचा तुमचा इन्स्टॉलमेंट आहे, बरोबर आहे. 10,000 रुपये जर तुम्ही इन्व्हेस्ट करताय दर महिन्याला आणि मार्केट खाली गेलं तर त्या 10,000 रुपयामध्ये तुम्हाला जास्ती युनिट्स मिळतात, राईट.
हो.
आणि मार्केट जर वरती गेलं तर तुमच्या युनिटची व्हॅल्यू वाढते.
बरोबर आहे.
म्हणूनच सांगतो, सर्व इच्छापूर्ती SIP आणि जो चांगला फायनान्शियल इन्व्हेस्टर असतो ना तो एन्श्योर करतो की हा चांगला इन्व्हेस्टमेंटसाठीचा इन्स्टॉलमेंट आहे, तो कधीही मिस झाला नाही पाहिजे. आणि हे जे करतात ते दीर्घकालीन गुंतवणुकीत जिंकतात.
बरोबर आहे.
हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांचा अनुभव असेल.
बरोबर आहे. बरेच प्रश्न आहेत सर की म्हणजे रिटायर अर्ली आणि रिटायर रिच हे आता मी मिलेनियल याच्यामध्ये आपल्याला बऱ्याचदा बघायला मिळतं. म्हणजे BSE IPF हे इतकं इन्व्हेस्टर प्रोटेक्शन फंड आहे, तो एवढं बांधिलकी जपणार आहे. कालच मुंबईमध्ये पोलीस दलासाठी जवळजवळ 500 पोलीस दलातले कर्मचारी सहभागी झाले होते आणि BSEचे CEO MD Sundararaman Ramamurthy यांनी एक सेमिनार तिथे मार्गदर्शन केलं होतं. कारण पोलीस दलातल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा या फसवणुकीचा खूप हे भोगायला लागलेलं आहे, कारण खूप बिझी असतं त्यांचं शेड्यूल असतं. त्यांच्यासाठी सुद्धा एक सुरक्षित गुंतवणूक BSE IPFने कंडक्ट केलं होतं. तर माझी विनंती आहे की ज्या आस्थापनांना अशा प्रकारची सेमिनार हवी असतील तर त्यांनी आपल्या गुंतवणुकीबाबत सजग असाल तर आपण BSEशी संपर्क साधावा. वेळ एका विश्रांतीची. आपण बघताय BSE प्रस्तुत बंदा रुपया.
BSE प्रस्तुत बंदा रुपया.
10 दिवसात बदला 10,000 रुपयांना 1 लाख रुपयात. अशी एक सिक्रेट स्ट्रॅटेजी शिका जी मोठे लोक तुम्हाला शिकू देत नाहीत. जॉईन करा आमचा paid trading course, guaranteed profits किंवा तुमचे पैसे परत. हे खूप ऐकल्यासारखं वाटतंय नाही का? असे फ्लॅशी प्रॉमिसेस तर रोज तुमच्या फीडमध्ये दिसत असतील आणि हाच एक ट्रॅप आहे. यातले अनेक पेड ट्रेडिंग कोर्सेस हुशारीने लपवलेले स्कॅम्स आहेत. 10,000, 50,000, कधी कधी तर याच्यापेक्षाही जास्त चार्ज करतात हे so called secret strategies, guaranteed returns आणि इन्सायडर टिप्ससाठी. पण यात ना खरं शिक्षण मिळतं ना ट्रेडिंगचं ज्ञान मिळतं. त्याऐवजी तुम्हाला खोटी प्रॉमिसेस दिली जातील, पण खऱ्या आयुष्यातले रिझल्ट्स नाहीत. हे मेंटॉर्स किंवा ॲडमिन्स फ्लॉन्ट करतात आपल्या लक्झरी कार्स, खोटे स्क्रीनशॉट्स आणि सक्सेस स्टोरीज. पण खरं तर या अनियमित आस्थापना असतात ज्यांची रचना पॉन्झीसारखी असते, तुमचे पैसे हडपायला. यातले अनेक तर रातोरात पळ काढणारे ऑपरेटर्स असतात जे तुमच्या कष्टाचा पैसा घेऊन कोणत्याही क्षणी पळू शकतात. तर अशा मोठ्या क्लेम्स करणाऱ्या कोर्सेस पासून सावध राहा. कायम सेबीकडे नोंदणीकृत संस्थांच्या माध्यमातून विश्वासू कोर्सची निवड करा, कारण एखादा कोर्स एक्स्ट्राऑर्डिनरी स्ट्रॅटेजीज आणि रिटर्न्सचं प्रॉमिस करत असेल तर तो कदाचित एक परफेक्ट स्कॅम असू शकतो. सेबी आयोजित गुंतवणूकदार जनजागृती मोहीम.
BSE प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं BSE प्रस्तुत बंदा रुपयामध्ये. आपल्यासोबत आहेत भालचंद्र जोशी सर आणि सिद्धेश मयेकर. सिद्धेश, जे छोटे छोटे मायनर ऑफेन्सेस त्यांनी म्हटले की डिक्रिमिनलायझेशन हे होते, हे ऑफेन्सेस कुठले असतात? एकतर की आपल्याला तर कळत नाही याच्यात, जेव्हा नोटीस येते तेव्हा आपल्याला कळत आहे, ते काय मायनर ऑफेन्सेस असतात?
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे TCSने याच्यामध्ये काय प्रकाश टाकशील आणि रिलीफ काय आहे?
TCSमध्ये दोन प्रकारचे चेंजेस झालेले आहेत जे नक्कीच खूपच स्वागतार्ह आहेत. कारण यापूर्वी जो TCS होता फॉरेन रेमिटन्सेसवरती, म्हणजे ओव्हरसीज टूर पॅकेज बुक केली तर तिथे सरळ 20% TCS भरावा लागायचा किंवा बाहेर पैसे पाठवायचे असतील एज्युकेशन आणि मेडिकल पर्पजेस सोडून तर तिथे 5% TCS लागायचा.
हो. हो. हां.
तर हा जो TCSची रिक्वायरमेंट होती ती आता 5 आणि 20% सरळ 2% आणली गेली आहे.
हो.
आणि त्यामध्ये कसं होतं की जरी TCSचं क्रेडिट नंतर आपल्याला मिळत असलं रिटर्न फाईल करताना, तरी जे पैसे अडकून जायचे ते पैसे आता अडकले जाणार नाहीत. हा एक नक्कीच मोठा रिलीफ मिळालेला आहे.
हो.
त्याचप्रमाणे एज्युकेशन आणि मेडिकल पर्पजेससाठी जो TCS लागायचा तो 5% 2% आणलेला आहे. सो हा एक नक्कीच स्वागतार्ह बदल आहे TCSच्या बाबतीत. डिक्रिमिनलायझेशन जर म्हणायचं झालं तर कसं असतं की अनेकदा सर्वसामान्य माणसाला हे सुद्धा माहीत नसतं की आपल्याला रिटर्न फाईल करावं लागतं.
हो.
बऱ्याचदा पगारदारांचं असं म्हणणं असतं की आमच्या पगारातून तर TDS कापला जातो, मग आम्ही रिटर्न का फाईल करावं?
कट होत आहे. हो, बरं. बरोबर आहे.
तर रिटर्न फाईल करणं ही सुद्धा एक स्टॅच्युटरी रिक्वायरमेंट आहे.
हो.
भले त्यासाठी प्रोसिक्युशन वगैरे नसेल तरीसुद्धा ही सुद्धा एक अगदी स्टॅच्युटरी बेसिक रिक्वायरमेंट आहे. सो तसेच मग त्याप्रमाणेच जेव्हा रिटर्न आपण फाईल करतो तेव्हा आपली सगळी इन्फॉर्मेशन जी आहे उत्पन्नाची ती करेक्ट इन्फॉर्मेशन दाखवणं गरजेचं असतं. तसंच पुढे जाऊन आत्ता फॉरेन असेट्स जर काही असतील तर ते दाखवणं गरजेचं असतं.
हो, बरोबर आहे.
तुमचं उत्पन्न जर 75 लाखाच्या वरती असेल तर तुमच्या असेट्स आणि लायबिलिटीज यांचंसुद्धा एक डिस्क्लोजर देणं गरजेचं असतं.
बरोबर आहे.
बिझनेसेससाठी बरेचसे त्यांचे रिटर्न्स, वेगळे वेगळे रिटर्न्स असतात, फॉर्म फायलिंग असतं, ऑडिट रिपोर्ट्स असतात. तर हे सगळे जे कंप्लायन्सेस आहेत त्यातल्या काही कंप्लायन्सेससाठी यापूर्वी प्रॉसिक्युशनच्या वगैरे सुद्धा रिक्वायरमेंट होत्या.
बरोबर आहे.
तर आत्ता एकूणच सरकारचा असा कल दिसतो आहे की प्रत्येक गोष्टीसाठी प्रॉसिक्युशन करणं किंवा क्रिमिनल इम्प्रिझनमेंट ठेवणं या गोष्टी न करता त्याच्या जागी आता सिम्पल इम्प्रिझनमेंट आणणं आणि सिम्पल इम्प्रिझनमेंटमध्ये सुद्धा त्यांनी कोर्टाला आता असं डिस्क्रिशन देण्यात येणार आहे की सिम्पल इम्प्रिझनमेंटच्या जागीसुद्धा फाईन भरणं आणि फाईन भरून ते हां जो काही दंड असेल ते.
हो हो, कदाचित दंड असेल किंवा दुप्पट असेल. हां,
तर अशा पद्धतीने हे जे म्हणजे पूर्वी अगदीच मोठ्या मोठ्या पेनल्टीज होत्या त्याच्या जागी आता फाईन भरून किंवा ॲडिशनल टॅक्स भरून त्यातून बाहेर पडता येईल की जेणेकरून व्यावसायिकांना जास्त डोकेदुखी राहणार नाही की म्हणजे किंवा टांगती तलवार डोक्यात राहणार नाही की आपल्याला जेल होऊ शकते याची.
बरोबर आहे. बरोबर आहे. हे म्हणजे प्रामाणिक करदात्यांना प्रोत्साहन आहे आणि करबुडव्यांना एक थोडासा धाक असं या बजेटमध्ये आपल्याला दिसतं.
बरोबर. तर तुम्हाला ॲडिशनल टॅक्स लागेल हा नक्कीच तिथे धाक आहे.
हां, तो एक हे त्यात दिसतोय. जोशी सर, काल सेबीमधनं त्यांचे AGM आले होते इथे, हर्षद पाटीलजी म्हणून, तेही म्हणाले की म्युच्युअल फंडचं जे ओव्हरऑल हे झालं आहे, जवळजवळ 80 लाख कोटी mutual fund asset under management आलेले आहे आणि एवढं कानाकोपऱ्यात पोहोचवणं म्हणजे ते डिस्ट्रीब्युटर्स असतात म्युच्युअल फंडचे आणि आमच्याकडे बरेच जे मान्यवर आहेत ते डिस्ट्रीब्युटर पण राहिलेले आहेत म्युच्युअल फंडचे आणि आम्हाला त्याच्यामुळे आपल्या प्रेक्षकांची पण एक नस कळते आणि गुंतवणूकदारांची पण एक कळते. ह्या फंड डिस्ट्रीब्युटरचा काय रोल आहे आज आणि हा रोल कसा इव्हॉल्व्ह होईल पुढे?
मुख्य सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, ज्यावेळी एखादी इंडस्ट्री खूप चांगली चालते, रेग्युलेटेड मॅनरमध्ये चालते.
हो
इकडे आपण बघतो म्युच्युअल फंडामध्ये सेबीनी, BSEनी, NSEनी वेगवेगळे पावलं घेतली आहेत आणि त्यामुळे ही सेफ इंडस्ट्री अशी हिची प्रतिमा झाली आहे.
हो
म्हणजे लोक पॉन्झी स्कीमसारख्या स्कीम्समध्ये गुंतवणूक करायचे आणि त्याच्यामध्ये सगळे पैसे घालवून बसायचे, त्याऐवजी म्युच्युअल फंडामध्ये आता तो पैसा यायला लागला. सर्वसामान्य गुंतवणूकदाराला कळलं, ॲम्फीनी, सेबीनी, BSE, NSEनी वेगवेगळी पावलं उचलली आणि म्हणून आपण बघतोय की कन्सिस्टंटली ग्रोथ होते आणि SIPच्या माध्यमातून ग्रोथ होते. ही अजून चांगली गोष्ट आहे, कारण थेंबे थेंबे तळेसाठे हा निसर्गाचा नियम आहे, तसाच स्टॉक मार्केटचा पण नियम आहे.
हो हो
आणि तू जसं योग्य प्रकारे विचारलंस की MFDचा रोल काय ह्याच्यामध्ये, जो मी उदाहरण देतो याच्यामध्ये, अर्जुन हा खूप चांगला योद्धा होता, पण श्रीकृष्णाने मार्गदर्शन केलं म्हणून अर्जुन युद्ध जिंकू शकला.
हो, बरोबर आहे.
तसंच आपलं फायनान्शियल प्लॅनिंग जे आहे त्याच्यामध्ये पण आपल्याला हात धरून योग्य मार्ग दाखवणारा मार्गदर्शक हा म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे. त्यामुळे जसं आपण म्हणतो की माझा फॅमिली डॉक्टर आहे, तसंच फॅमिली प्लॅनिंग फायनान्शियली करण्यासाठी माझा म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे. म्हणजे ज्यावेळी फॉर एक्झाम्पल मी 25 वर्षाचा आहे आणि मला 35 वर्षाचं प्लॅनिंग करायचं आहे, तरी तो म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर तुम्हाला स्मॉल कॅप इंट्रोड्यूस करतो, सेइंग दॅट वय तुमच्या बाजूला आहे, स्मॉल कॅपमध्ये जास्ती इन्व्हेस्ट करा.
हो,
ज्यावेळी तुम्ही 55 वर्षाच्या जवळ येता त्यावेळी तो म्हणतो आता कॅपिटल प्रिझर्वेशन खूप महत्त्वाचं आहे आणि त्यावेळी तुम्ही लार्ज कॅप किंवा डेट फंड्समध्ये जा.
बरोबर आहे.
तर हे जे प्लॅनिंग प्रोसेस आहे आणि तुमचा डिसिप्लिन आहे, ज्यावेळी आपण घाबरतो ना त्यावेळी हा म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आपल्याला बिहेवियरल फायनान्स म्हणजे आपल्याला धीर देतो, सांगतो की यावेळी इनफॅक्ट पैसे असतील तर इन्व्हेस्ट करा.
हो,
आता मार्केट बंपर ओपन झालंय, मी तुम्हाला खात्रीने सांगतो तुमच्यापैकी बरेच जण आज विचार करत असतील कुठे टाकूया कुठे टाकूया, ह्याला फोन कर त्याला फोन कर, पण खरं इन्व्हेस्टमेंट करायची असते ज्यावेळी मार्केट सगळ्यात खाली असतं, लोक घाबरलेली असतात, त्यावेळी इन्व्हेस्ट करायचं असतं आणि हीच आपल्याला जाणीव करून देतो आपला म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर.
हो,
त्यामुळे आपल्या यशामध्ये आपल्या डिसिप्लिनचा आणि म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरबरोबर हात धरून जसं कृष्णाने अर्जुनाला उपदेश केला तसंच हे काम म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर करतो आणि तुम्ही दोघांची ही जोडगोळी आहे ना ती तुम्हाला विनिंग कॉम्बिनेशन आहे, तुम्हाला तुमची आर्थिक उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी मदत करते आणि हाच महत्त्वाचा आपला पॉईंट आहे.
बरोबर आहे.
मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आपल्या या कार्यक्रमाला प्रेक्षक भरपूर प्रतिसाद देत आहेत.
हो,
वेगवेगळ्या शहरात गेल्यावरती लगेच कळतंय की ही लोकं बघतायत आपला बंदा रुपयाचा प्रोग्राम आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे की हा प्रोग्राम बघून तुम्ही चार गोष्टी शिकून तो डिसिप्लिन तुमच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये आणलात तर आम्हाला त्याचा आनंद खूप जास्ती आहे.
निश्चितच. आम्ही नेहमी म्हणतो की BSE IPFचं पण हेच आहे की गुंतवणुकीला सतत प्रोत्साहन, मात्र फसवणुकीला आळा, हेच आपलं बोधवाक्य आहे.
अगदी अगदी.
मंडळी, छोटीशी विश्रांती. आपण पाहतात BSE प्रस्तुत बंदा रुपया.
BSE प्रस्तुत बंदा रुपया.
हा स्टॉक उद्या अप्पर सर्किट हिट करेल, विश्वास ठेवा. आमचा प्रीमियम चॅट ग्रुप जॉईन करा गॅरंटीड नफ्यासाठी. 4 दिवसात 40%. पुढचा ब्रेकआउट मिस नका करू. DM करा या आठवड्याच्या जॅकपॉट स्टॉकसाठी. Risk free option strategy. हे सगळे किती आकर्षक मेसेजेस आहेत, हो ना? पण माहितीये का खरा सीन काय आहे तो? हे अनोंदणीकृत गुंतवणूक सल्ले आहेत, इलिगल, अनव्हेरीफाईड आणि मेसेजिंग ॲप्स, व्हिडिओ प्लॅटफॉर्म्स आणि सोशल मीडियावर फिरत असणारे.
हे सेल्फ मेड एक्सपर्ट्स रेग्युलेटेड नसतात, जबाबदार नसतात आणि ते नक्कीच तुमच्या हिताचं काम करत नाहीत. असे self styled market experts stock tips देतात, सबस्क्रिप्शन फीस चार्ज करतात आणि तुमचे पैसे कोणत्याही कायदेशीर मंजुरीशिवाय गुंतवण्याची ऑफर देतात. ते हाईप करण्यासाठी खोटे स्क्रीनशॉट्स, खोट्या टेस्टिमोनियल्स आणि पिअर प्रेशर वापरतात. एकदा तुम्ही तयार झालात आणि पैसे दिले की त्यांचा सल्ला अपयशी ठरतो किंवा ते गायब होतात. आणि ते सेबी रजिस्टर्ड नसल्यामुळे तुम्हाला प्रोटेक्शनही मिळत नाही आणि पैसेही परत मिळत नाहीत. त्यामुळे अशा खोट्या प्रॉमिसेसना बळी पडू नका. नेहमी डील करा फक्त सेबी रजिस्टर्ड इंटरमिडियरीज सोबत, कारण इन्व्हेस्टमेंट्समध्ये रजिस्ट्रेशन शिवाय असलेला सल्ला स्कॅम असू शकतो. सेबी आयोजित गुंतवणूकदार जनजागृती मोहीम.
BSE प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं BSE प्रस्तुत बंदा रुपयामध्ये. मार्केट अतिशय पॉझिटिव्ह आहे, जवळजवळ 1000 अंकांनी सेन्सेक्स उसळी दिसतोय पहिल्या ह्याच्यात. कालही सेन्सेक्स वरती होता 944 अंकांनी. कालचं अतिशय व्होलटाईल मार्केट होतं. आता जसजसा दिवस पुढे होईल, ट्रेडिंग सुरू होईल, तेव्हा आपल्याला खरं कळेल मार्केटची गती आणि दिशा काय आहे. आपल्याबरोबर आहेत भालचंद्र जोशी सर आणि सिद्धेश मयेकर. सिद्धेश, बजेटमध्ये बायबॅकवर एक हे होती, अनाऊन्समेंट होती कॉर्पोरेट आणि मग प्रमोटर्ससाठी, नॉन प्रमोटर्ससाठी, ती फारशी म्हणजे सोप्या भाषेत कशी समजावून सांगता येईल आपल्या प्रेक्षकांना?
बायबॅकच्या बाबतीत कसं झालेलं की ह्या आधीच्या प्रोव्हिजन्स जे होत्या, तर अगदी सुरुवातीला बायबॅक जर झाला तर त्याच्या आधी टॅक्सच लागायचा नाही.
हो.
पण मागील बजेटमध्ये त्यांनी त्याच्याऐवजी ते डिव्हिडंड म्हणून टॅक्सेबल केलं.
हो.
बायबॅकमुळे जे उत्पन्न येईल ते पूर्ण डिव्हिडंड म्हणून कन्सिडर करून ते टॅक्सेबल ठरवलं. तर ह्या बजेटमध्ये एक स्वागतार्ह बदल असा झालेला आहे की ते डिव्हिडंड म्हणून न घेता कॅपिटल गेन म्हणून टॅक्सेबल करणार.
बरोबर.
तर त्यामुळे फरक आता असा पडणार आहे की सर्वसामान्य गुंतवणूकदार जे आहेत त्यांना कॅपिटल गेनचे जे रेट्स आहेत ते लागतील, शॉर्ट टर्म किंवा लाँग टर्म.
बरोबर.
सो शॉर्ट टर्म असेल तर 20%, लाँग टर्म असेल तर 12.5%. आणि हा नक्कीच कमी रेट लागेल, खास करून मोठ्या जे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांच्यासाठी, कारण अदरवाईज डिव्हिडंड इन्कम जे आहे ते अगदी 20 ते 30% सुद्धा टॅक्सेबल होऊ शकतं तुमच्या उत्पन्नाच्या स्लॅबप्रमाणे.
हो.
पण त्याचबरोबर त्यांनी अजून एक चेक असाही ठेवलेला आहे की यातून जे प्रमोटर्स आहेत त्यांनी खूप जास्त प्रॉफिट बुकिंग करू नये बायबॅकच्या मार्गाने, म्हणून प्रमोटर्ससाठी ॲडिशनल टॅक्स रेट ठेवलेला आहे.
बरोबर. बरोबर.
तर ॲडिशनल टॅक्स रेट जो आहे तो कॉर्पोरेट प्रमोटर्स जर असतील तर त्यांच्यासाठी इफेक्टिव्ह टॅक्स रेट जो आहे तो 22% असणार आहे आणि नॉन कॉर्पोरेट प्रमोटर्ससाठी 30% असणार आहे.
बरोबर आहे.
अशा पद्धतीने प्रॉफिट बुकिंग खूप जास्त होऊ नये ह्याच्यावरती चेक केलेला आहे. आणि त्याचवेळेस सर्वसामान्य गुंतवणूकदारांना खूप जास्त टॅक्स लागू नये, त्यांची टॅक्सची बचत व्हावी, असं सुद्धा त्यामध्ये केलेलं आहे.
बरोबर आहे. मुळातच आपली अपेक्षा काय करदात्यांची की एक साधी सरळ प्रणाली असावी, कर प्रणाली, आणि त्यामध्ये टॅक्स नियमितपणे भरलाच गेला पाहिजे.
बरं.
त्यात बऱ्याच स्कीम पण सर पुढच्या काही एपिसोडमध्ये सांगू शकतील की बऱ्याच म्युच्युअल फंडच्या पण स्कीम आहेत की त्या टॅक्स सेव्हिंग स्कीम पण आहेत. सर, अगदी शेवटचा प्रश्न, 2 मिनिटंच आपल्याकडे आहेत. आता याच्यात ही बातम्या तर काही चांगल्या आलेल्या आहेत, तर न्यू फंड ऑफरही कदाचित येत राहणार आहे याच्यात. आत्ता गेल्या 6 महिन्यात एवढ्या न्यू फंड ऑफर NFO ज्याला म्हणतो आपण आलेल्या आहेत, थीम बेस्ड आलेल्या आहेत. आता गुंतवणूकदारांनी काय केलं पाहिजे?
बघा, आपण अगदी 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 बघा, ह्याच्यामध्ये काय होतं, एक बिहेवियरबद्दल लक्ष द्या.
म्हणजे संतुलन, जो तुमचाही शब्द आहे की संतुलन कसं राखलं पाहिजे आता गुंतवणुकीत?
3 आठवड्यापूर्वी आपल्यापैकी बरेच जण रोज मार्केट रेड, रोज मार्केट रेड, रोज मार्केट रेड म्हटल्यावरती मार्केट बघणंच बंद केलं होतं बऱ्याच लोकांनी, काय ते रोज मार्केट खाली जात आहे म्हणून. आणि आज आपल्यापैकी बरेच जण मार्केट ग्रीन आहे बघितल्यावरती खूप खुश असतील. तर हे दोन्ही इमोशन्स आहेत ना, की मार्केट रेड झालं की बघणं बंद, मार्केट ग्रीन झालं की अगदी पानवाल्यापासून सगळेजण मार्केटमध्ये टीप द्यायला सुरुवात करतात.
हो.
ते हे दोन्ही एक्स्ट्रीम आपल्याला अवॉइड केले पाहिजे. म्हणजेच काय, तर आपल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये संतुलन असणं, योग्य बॅलन्स असणं, वाहवत न जाणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी मी आपल्या गुंतवणूकदारांना एक नक्की सजेशन किंवा सूचना देऊ इच्छितो, ती म्हणजे बॅलन्स ॲडव्हान्टेज फंड. आता हा बॅलन्स ॲडव्हान्टेज फंड मी तुम्हाला पर्टिक्युलरली का सांगतोय, मार्केट ज्यावेळी खूप खाली जातं त्यावेळी आपला फंड मॅनेजर कॉल घेतो की या मार्केटमध्ये मार्केट अजून खाली जाणार आहे आणि त्याचवेळी फिक्स्ड इन्कम किंवा बॉन्ड मार्केट चांगलं चाललं आहे तर जास्ती ॲलोकेशन बॉन्ड मार्केटमध्ये करेल.
हो,
आजच्यासारखी सिच्युएशन आहे जिकडे आपल्याला वाटते दीर्घकालीन मार्केट आता फेवरेबल आहे, त्यावेळी इक्विटी मार्केटला जास्ती एक्सपोजर देईल. म्हणजेच काय, मार्केट खाली गेलं तरी तुम्ही जिंकताय, मार्केट वरती गेलं तरी तुम्ही जिंकताय आणि तुम्हाला मध्यम मार्गी रिटर्न मिळतात.
बरोबर आहे. हो,
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय की तुम्हाला एक्स्ट्रीम निगेटिव्ह, एक्स्ट्रीम पॉझिटिव्हच्या ऐवजी एक संतुलन, आपण सगळे मध्यमवर्गीय, आपले रिटर्न्स पण जर मध्यम असतील, जास्ती कमी नाही जास्ती नाहीत, आणि त्यामधून जर आपण जिंकू शकत असू तर तो नक्कीच चांगला मार्ग आहे. आणि तुम्ही हे particular product, balance advantage fund हे पर्टिक्युलर प्रॉडक्ट तुम्ही नक्की बघू शकता. आणि माझी सजेशन काय आहे, सेफ्टी फर्स्ट. म्हणजे रिटर्न्स अगदी कॅलिब्रेटेड मिळाले तर उत्तम, दीर्घकालीन मीडियम रिटर्न्स हे अतिशय उत्तम असतात, त्याच्याबद्दल तुम्ही नक्की विचार करू शकता. आणि योग्य गुंतवणूक, दीर्घकालीन गुंतवणूक आणि SIP continue करणं हा यशाचा राजमार्ग आहे, हे कायम लक्षात ठेवा.
बरोबर आहे. आणि संतुलन तुम्ही जे नेहमी सांगता ते सगळ्यात महत्त्वाचंही आहे, आपल्याला नेहमीच आपण सांगतो.
अगदी
आणि अपेक्षांचं व्यवस्थापन, की इतक्या अवाजवी जर अपेक्षा आपण ठेवल्या तर तेही निश्चितच आपल्याच गुंतवणुकीला मारक आहे.
बरोबर आहे.
सिद्धेश जोशी सर, आज सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
मंडळी, पुन्हा भेटूया गुरुवारी 9 ते 9:30 आपल्या बंदा रुपयामध्ये आपल्या Sahyadri वाहिनीवर. गुरुवारी आपल्याबरोबर स्वप्नील महाजन असणार आहेत आणि आपले मान्यवरही काही असतील. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.
प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता BSE, the power of vibrance.